मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला। जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू,
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा माल पिकवल्यानंतर तो तालुक्याच्या ठिकाणी संग्रहित शेतकऱ्यांनीच करायचा. फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून तो वातानुकूलित, मी दोन कोल्ड स्टोरेज उभे करतोय, एक मायनस झिरो डिग्री आणि एक सामान्य पद्धतीची, त्याच्यात कडधान्य आणि भाजीपाला ही सगळी व्यवस्थित छाटणी करून पॅकेजिंग करून स्वतः शेतकऱ्याचा माल आपण जिल्हा स्तरावर जिल्ह्यात स्वतःचा मॉल साठी मी जागा मागणार आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी जो वीस रुपये किलोने या ठिकाणी विकता तो ऐंशी रुपये किलोने तुम्ही त्या ठिकाणी विकणार, तेव्हा शेतकरी हा सुरक्षित होईल, नसता शेतकरी सुरक्षित होणार नाही.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
रोड रोलर चालणार, बदल घडणार.